झुंजार SC 37 news, Osmanabad.
थांबा माझ्या गावाला घेतला होता.
कोणता थांबा?
टाकू.
कुठे आलं?
ताकविकी तुळजापूर.
आपलं उस्मान तालुक्यात आहे.
बर बर
35 किलोमीटर लांब आहे इथून. थांबासाठी आपण पत्र वगैरे आणून साहेब देऊन पण आलतो, पण फक्त केवळ 8च दिवस गाडी थांबली माझ्या बस स्टॉपला. तामणकर मॅडम स्वतः आपल्या इथं DC होत्या, त्यांनी स्वतः उद्घाटन आलतो. आपल्या हर्षद माझे मामा आहेत, त्यांनी पण आलतो. पण आता सध्या परिस्थिती महामंडळाला कुठलाही नाही. माझे वडील ST मध्ये 32 वर्ष सर्व्हिस झालेली, पण कुठेतरी आणि मी त्यांचा मुलगा, मी सरपंच सध्या.
तिथे गाड्या थांबत नाही का?
सर्व काही पत्र पण आहे बघून टाकलं टाकू. तर तुम्ही माझं एकच म्हणत होतं, 6 महिन्यासाठी फक्त इनपुट आउटपुटसाठी थोडंसं आपलं कर्मचारी आमच्या ग्रामपंचायतमधून थोडंसं शेड उभा करतो, 2 कर्मचारी.
कर्मचारी तिथे मला कमीत कमी 300च्या वर मला अरायवल डिपार्चर असतात. 300 मला तिथे जी गाडी नाही, प्रत्येक गाडी आल्या गेल्याची गाडी नाही, प्रत्येक गाडी तिथे थांबेल याची व्यवस्था तुम्हाला आहे.
सर, तुळजापूरमधून आणि औसामधून जर निघली आणि तुम्ही ह्या डेपोला जरी संबंधित डेपोला कळवलं तरी किंवा विद्यार्थ्याच्या आणि घरचे, कारण सगळे माणसं गावातले मला भांडायला यायले.
करतो ना मी ते करतो. तुमची गाडी तुम्हाला सांगतो ना, तुमची तुमची जी नाही, नाही, जी गाडी एखादी जी गाडी आहे ना, तुमची एखादी गाडी नाही थांबली, तिचा एक वेळ घ्या, मी त्याच्यावर स्ट्रॉंग करायचं होतं.
तुमचे वडील स्वतः ST मध्ये असताना स्वतः तुम्ही गाडी
एकच एकावर स्ट्रॉंग करायला किती सगळे गाड्या सोडून किती दिवस दिवसभरातून किती फेऱ्या आहे?
सर, दिवसभरातून भरपूर फिरत सकाळपासून
तरी पण
येणं जाणं नाही म्हणलं तर सर 25 ते 30 वेळेस कंटिन्यू.
अरे मग एवढं याच्यात एक बी गाडी थांबत
एक सुद्धा तुम्ही प्रत्यक्ष एक दिवस थांबू
एकही गाडी थांबत
100% नाही.
शकता.
नाही, त्याच्या 25-30 मध्ये धाराशिवच्या आणि
सर, जास्त करून लातूर आणि सोलापूर डेपोच्या गाड्या आपल्या त्या रोडला
लातूर आणि लातूर डिव्हिजनच्या याच्यात कारवाई करायची जबाबदारी त्यांची असते, तरी पण मी ती थांबवायची व्यवस्था
Sir, thank you sir.
ती होईल काय?
Okay, thank you.